आमच्या परिसरामध्ये चालणारा एक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी एक शेतकरी परिसरामध्ये भरपूर आहेत, शेती उत्पादन चांगले होते.
अच्छा, म्हणजे two in one machine घेतली की जो तुम्ही.
Two in one machine ग्राहकाला तो ते जर नको असायचं, ग्राहक नाराज व्हायचं.
अच्छा, महिला पण ह्या मशिनरी चालू शकते, याच्याबद्दल काही आपल्याला हे नाही आहे.
चालू शकते हो.
नमस्कार, आज आपण अ, दत्ताचे शिंगवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे श्री अ, श्रीराम गृहउद्योग यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांचं जे मालक आहेत श्री गंगाधर गाडेकर महाराज यांनी साई मशिनरीकडून बऱ्याच प्रकारच्या मशिनरी घेतलेल्या आहेत, तर त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. अ, एक डाळ मिल व्यवसाय हा किती वर्ष केला आणि त्यानंतर मग आपण किती वर्षांनी एक नवीन मशिनरी घेण्याचं अ, ठरवलं?
साधारणतः मी एक दोन वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत त्या ठिकाणी मी ही डाळमिल चालवली. त्यानंतर त्या ठिकाणी त्यामध्ये असणारं प्रॉफिट आणि परिसरातून मला असणारा रिस्पॉन्स त्या ठिकाणी लक्षात आल्यानंतर मग मी बाकीच्या मशनी साई मशीनमधून त्या ठिकाणी घेण्याचा मी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि मग त्या ठिकाणी मी त्या बाकी मशीन खरेदी केल्या.
दुसरी कुठली मशीन घेतली साई मशिनरीकडून?
मग साई मशीन त्यानंतर त्या ठिकाणी मी आमच्या परिसरामध्ये चालणारा एक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी एक शेतकरी परिसरामध्ये भरपूर आहेत, शेती उत्पादन चांगलं होते.
अच्छा,
धान्य ग्रेडिंगचं मशीन त्या ठिकाणी साई मशीनला मी माझी कल्पना मांडली, त्यांनी सांगितलं धान्य ग्रेडिंग मशीन त्या ठिकाणी तुम्ही निवड करा. मग ती मशीन घेतली. त्यामुळे त्या ठिकाणी शेंगदाणाही त्या ठिकाणी तयार केला जातो, म्हणजे भुईमुग शेंगाही फोडून मिळतात आणि धान्य ग्रेडिंग होतं. ती मशीन कॉमन असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला उत्तम फायदा झाला.
म्हणजे two in one machine घेतली की जो तुम्ही शेंगा फोडणे आणि धान्य क्लिनिंग ग्रेडिंग या दोन्ही मशीन म्हणजे एकाच मशीनमध्ये दोन्ही पण होतं, म्हणजे तुमचं त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक कमी करून जास्त प्रकारे उत्पन्न मिळवताय.
Two in one machine हो अगदी, आणि धान्य ग्रेडिंग हो एकाच दोन्ही होतं, कमी करून दो हा दोन दोन प्रकार उत्पादन त्या ठिकाणी काढू शकतो आम्ही.
बरं, शेंगा फोडण्या मशीन विषयी आपलं काय मत आहे?
पूर्वी माझ्याकडे त्यांनी एक छोटीशी मशीन होती, ती त्या ठिकाणी मी हाताने फिरवायचो आणि हाताने फिरवून त्या ठिकाणी त्या मशीनमधून शेंगा काढायचो.
अच्छा
पण त्या ठिकाणी ते ग्राहकाला तो ते जर नको असायचं, ग्राहक नाराज व्हायचं.
अच्छा
त्यानंतर त्या ठिकाणी भुईमुग शेंगा फोडणं मशीन त्यांनी अशी दिली मला की टरफल बाजूला होते आणि निवड शेंगदाणा तू ग्रेडिंग करून बाजूला येतोय, मोठा शेंगदाणा बाजूला, छोटा शेंगदाणा बाजूला. त्यामुळे त्या ठिकाणी उत्तम प्रकारचं त्या ठिकाणी ग्राहकाचं समाधान होते आणि ग्राहकही वाढलेले,
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये तुमची ग्राहकांची संख्या वाढली.
संख्या वाढली हो.
तर ही शेंगा फोडणी मशीन आहे, याच्यामधून आपल्याला साधारणतः एक प्रत्येक दिवसाला किती उत्पन्न मिळतं आणि ही मशीन पण कोण चालवतं?
ही शेंगा फोडणी मशीनसुद्धा त्या ठिकाणी आमचीच धर्मपत्नी सौभाग्यवती संगीता गंगाधर गाडे हेच चालवत आहे.
अच्छा,
हा, ते संपूर्ण त्या ठिकाणी कंपनी नियोजन त्या करतात,
म्हणजे एक महिला पण ह्या मशिनरी चालू शकते, याच्याबद्दल काही आपल्याला हे नाही आहे.
चालू शकते हो.